स्लो होती थोडी.
चुकी कोणची आता तुम्हाला?
आता ते आम्हाला एवढं कळलंच नाही, आम्ही मागं होतो ना बस स्टँड.
मागं बसलेले होते का तुम्ही?
हा.
ज्यावेळेस एस टी खाली गेली त्यावेळेस तुम्ही जागे झाले म्हणजे?
हा, मग आम्ही पण डायरेक्ट पुढंच पडलो असं.
पण आहे आणि याच्यात कसं झालं आता म- नऊ तारखेला माझी मुलगी पण या याच्यात अशाच याच्यामध्ये ना तिचं पण ॲक्सिडेंट होऊन ती जागेवर हे झाली. त्याच्यामुळे त्यांना पण आपण वारंवार सूचना देऊनही ते स्पीड ब्रेकरचं काय एवढं ते मनावर घेती नाही.
ओतूर ते कोळमाथा, ओतूर ते ओतूर गाव ते कॉलेज या दरम्यान सद कायम अपघात होत राहतात. या अपघातांना आम्ही वारंवार मागणी केली स्पीड ब्रेकर इथं टाकावं, कॉलेजच्या जवळ, कोळमाथ्यावर, दत्त मंदिराच्या जवळ आणि गावाच्या जवळ. गावाच्या एस टी स्टँडवर पण बऱ्याच वेळा अपघात होतात. हे गावातल्या नागरिकांची सर्वांची मागणी आहे का इथं स्पीड ब्रेकर झालेच पाहिजे, कारण ह्या अपघाताचा असे तरुण मुलांचे जीव गेल्यानंतर काय उपयोग होतो? एखाद्याच्या कुटुंबात एखादाच जर तो मुलगा असेल त्याचं कुटुंब संपतं. त्याच्यासाठी गावातील पुढाऱ्यांनी आणि लोक.